S K न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सलगरे कवठेमहांकाळ रोडवर हिंगणगावमध्ये अग्रणी नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे हा रोड बंद करण्यात आला आहे. कवठेमहांकाळ तालुका असल्यामुळे रोज पुलावरून ये जा करणाऱ्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे शाळेला जाणाऱ्या मुलांचे व जॉबला जाणाऱ्या लोकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्यामुळे प्रशासनाला कधी जाग येणार अशी नागरिकात चर्चा सुरू आहे. दरवर्षी अग्रणी नदीवरील पुलावरून पाणी वा जात असल्यामुळे प्रशासन कधी दखल घेणार व अजून किती दिवस मुलांचे नुकसान होणार व होणाऱ्या नुकसानाला जबाबदार कोण अशा चर्चेला उधाण आले आहे. प्रशासन लोकांच्या जीवाशी अजून किती दिवस खेळणार?